G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school Karjat.
की वंदे मातरम, वंदे मातरम. मुर्दाबाद, मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद. भारत माता की जय.
भारत माता की जय. वंदे मातरम. हम सब एक है, हम सब एक है.
जम्मू जम्मूमध्ये हिंदूंवर भ्याड हल्ला झाला, ते आपले हिंदू मयत झाले. त्याच्यावर प्रथम मी महाराष्ट्राच्या महाराष्ट्राच्या वतीने, भारताच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. तसेच आम्ही आज कर्जत अहिल्यानगर येथे सर्व मुस्लिम समाज, सर्व हिंदू समाज, सर्व जाती धर्माचे लोक आहेत. त्या पाकिस्तान पाकिस्तानच्या विरोधात, भ्याड हल्ल्याच्या विरोधात आम्ही कर्जत शिवाजी महाराज चौकामध्ये रस्ता रोको केला आहे. आणि परत जर असे हल्ले होऊ लागले तर पूर्ण भारत देश बंद होईल आणि पाकिस्तान संपूर्ण देश संपून टाकला पाहिजे, असं मी आमचे देशाचे गृहमंत्री पंतप्रधान मोदी साहेब यांना मी विनंती करतो. आता तुम्ही माघार घेता कामा नये. आज आता तुम्ही पूर्ण पाकिस्तान बर्बाद केले पाहिजे असं सर्वच भारतीय लोकांची इच्छा आहे. आता बघा तुम्ही, हे मुस्लिम समाज सगळा मागं राहिलं, बघा मागं मुस्लिम बघल्या, यांचे मी हात जोडून आभार मानतो. आम्ही सर्व एक एकत्र आहोत. आम्ही कर्जत शहरातले, तालुक्यातले, आम्ही इथून पुढे सुद्धा आम्ही एकत्र राहणार.
देशातले.
हा? कर्जत कर्जत असून आम्ही पूर्ण भारत देशामध्ये आम्ही मुस्लिम सर्व एकत्र आहोत. आणि त्यातली त्यात आम्ही कर्जत अहिल्यानगरमधील सर्व मुस्लिम आमच्या बरोबर आहेत. त्याच्यामुळे मी त्यांचे परत हात जोडून आभार मानतो. तुम्ही असंच आमच्या बरोबर जा.
तालुका महात्मा फुले युवा प्रतिष्ठान तसेच अ, कर्जत तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने आज मी या ठिकाणी सर्वप्रथम पाकिस्तानचा धिक्कार करतो आणि त्यांचा जाहीर निषेध करतो की या पाकड्यांनी जसं त्यांची स्थापना झाली तेव्हापासून भारतावरती कुरघोड्या वेगवेगळ्या माध्यमातून सुरू आहेत आणि अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं वाक्य मला आठवतं की मला एक दिवस पंतप्रधान करा, मी ह्या संपूर्ण वृत्तीला नष्ट करतो, असं त्यांनी म्हणलं होतं. अशाच या ठिकाणच्या या दहशत.
जम्मू काश्मीरमधील पहलगाम या ठिकाणी जे निष्पाप पर्यटक त्या ठिकाणी फिरण्यासाठी गेलेले होते, या पर्यटकांवर दहशतवाद्यांनी बेछूट असा गोळीबार करून त्या ठिकाणी त्यांची हत्या केली. अतिशय घृणास्पद निंदनीय प्रकार दहशतवाद्यांनी या ठिकाणी घडवला आणि या दहशतवाद्यांना कायम पाठीशी घालणारा पाकिस्तान देश, पाकिस्तान सरकार यांचा या ठिकाणी जाहीरपणे निषेध निषेध करण्यासाठी सकल मराठा समाज कर्जत तालुक्याच्या वतीने या ठिकाणी सर्वांना निमंत्रण देण्यात आलं. आणि आज छत्रपती शिवाजी महाराज चौक, कर्जत, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी सर्व पक्षीय, सर्व धर्मीय, सर्व संघटनांचे सर्व सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत. अतिशय मानवतेला काळीमा फासणारी घटना त्या ठिकाणी घडली. मी त्या दहशतवाद्यांचा, पाकिस्तान सरकारचा या ठिकाणी जाहीरपणे निषेध करतो. त्याचबरोबर या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्या सर्व निष्पाप नागरिकांना मी माझ्या वतीनं, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं, आमदार रोहितदादा पवार साहेब यांच्या वतीनं, तसंच रोटरी क्लब ऑफ कर्जत सिटीचा सदस्य या नात्यानं रोटरी क्लब ऑफ कर्जत सिटीच्या वतीनं मी सर्व निष्पाप त्या जीवांना जे मृत्युमुखी पडले त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.
आपण सर्व कर्जतवासीय या ठिकाणी पहलगाम येथील, जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ श्रीनगरच्या जवळच असणारा पहलगाम मधून जो काही दहशतवाद्यांनी हल्ला केला त्यात आपल्या महाराष्ट्रातील चार जण असोत किंवा संपूर्ण देशातील सव्वीस जण यांची जी घृणास्पद अशी हत्या करण्यात आली, अशा या मानसिकतेचा मी अखंड हिंदू समाज कर्जत तालुक्याच्या वतीने जाहीर असा निषेध करतो. आणि त्यांना समर्थन करणारं हे पाकिस्तान राष्ट्र, या पाकिस्तानचा देखील या ठिकाणी अखंड हिंदू समाजाच्या मार्फत जाहीर असा निषेध करतो. आणि जे आपले भारतीय बांधव सव्वीस जण या ठिकाणी मृत्युमुखी पडले त्यांना आदरांजली अर्पण करतो.
छत्रपती शिवराय चौकामध्ये या ठिकाणी आयोजित पहलगाम या ठिकाणी घडलेल्या घटनेचा निषेध करण्यासाठी उपस्थित कर्जत शहरातील खऱ्या अर्थानं भाईचारा ज्यांनी टिकून ठेवला असे सर्व धर्मीय सर्वांचं मी मनपूर्वक आभार मानतो आणि स्वागत करतो. देशाची अखंडता आणि एकात्मता टिकवण्यासाठी या देशातील अशी सहिष्णुता आहे म्हणून हा भारत देश आज जगावर राज्य करण्याची ताकद दाखवू शकतो. अशा या भारतावर अनेक वेळा संकट आणण्याचा प्रयत्न शेजारील आपला विरोधी देश सातत्याने करतो. भारत स्वतंत्र झाल्यापासून एकोणीसशे सत्तेचाळीस सालापासून पासष्ट पासष्ट एकाहत्तर नव्याण्णव आणि आता एकोणीसला घडलेली पुलवामा घटना आणि आज घडलेली ही ताजी पहलगाम घटना, अशा प्रकारच्या या कुरापती काढण्याचं कारस्थान हा शेजारील आपला विरोधी देश कायम करत आलेला आहे. त्याचा निषेध करावा तेवढा थोडा आहे. महाराष्ट्रातील देशातील एकूण सत्तावीस जणांपैकी महाराष्ट्रातील सहा जण यामध्ये मृत्युमुखी पडले. त्यामधीलच आपले भाऊबंद होते, त्यामध्ये ले लेले होते, जोशी होते, जगदाळे होते, डोंबिवली डोंबिवलीतील पुण्यातील आपलेच भाऊबंद जगाचं हे अत्यंत चांगलं असणारं सौंदर्य पाहण्यासाठी त्या ठिकाणी काश्मीरला गेले होते आणि तो कणा मोडून काढण्याचं काम हा विरोधी देश करत आहे. त्या ठिकाणी असणारं पर्यटन रोखण्याचं काम हा विरोधी देश करत आहे आणि जगावर असं भासवण्याचा प्रयत्न करतोय.
सर्वप्रथम मुस्लिम समाज हा निषेध करतो आणि सर्व मुस्लिम बांधव आम्ही सांगू इच्छितो की अशा या लोकांना या धर्तीमधून या पृथ्वीतलात स्थायी राहण्याचा अधिकार नाही. इस्लाम हा कधी शिकवत नाही कुणावरती अन्याय करावा, म्हणून पुन्हा एकदा या हल्ल्याचा आम्ही निषेध करतो आणि या पाकिस्तानाचा संपुष्ट आणावा, संपुष्टात आणावा असं आम्ही देशाच्या माननीय पंतप्रधान मोदी साहेबांना विनंती करतो की यांनी याच्यावरती ताबडतोब असा निर्णय, ॲक्शन घ्यावी. पुन्हा एकदा आम्ही मुस्लिम समाजाच्या वतीनं या हल्ल्याचा निषेध करतो.
भारत माता की वंदे वंदे. भारताचा अविभाज्य भाग असणारा जम्मू काश्मीर आणि त्या जम्मू काश्मीरच्या पहलगाम या ठिकाणी मागील दोन दिवसापूर्वी दहशतवाद्यांनी जे भारतीय पर्यटक त्या ठिकाणी आपल्या सहकुटुंबासहित सहलीसाठी गेलेले होते त्यांच्यावरती भ्याड असा हल्ला केला. त्या भ्याड हल्ल्याचा मी या ठिकाणी सर्वप्रथम निषेध करतो आणि जे भारतीय नागरिक आहेत, जे पर्यटक आहेत, ज्यांचा या निष्पाप बळी या दहशतवाद्यांनी घेतला, त्या सर्व परिवारांच्या पाठीशी आम्ही सर्वजण, सरकार आहेच, परंतु या ठिकाणी मी त्यांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली वाहतो आणि असे भ्याड हल्ले उधळून लावण्यासाठी यामागे आपल्या सर्वांना माहीत असेल, आपले भारतीय सैन्य सक्षम आहे, परंतु तरीही असे भ्याड हल्ले आपले शेजारील असणारे राष्ट्र पाकिस्तान याचाही मी जाहीर असा धिक्कार करतो. त्यांनी वेळोवेळी आपल्याला असे काही युद्ध असतील त्या ठिकाणी आपल्याला प्रयत्न केलेला आहे, परंतु आजपर्यंत पाकिस्तानला कुठलाही युद्ध आपल्याला जिंकता आलेलं नाही. म्हणून मी परत एक वेळेस पाकिस्तानला या ठिकाणाहून सांगू इच्छितो की भारताच्या वर आपण असे हल्ले करू नयेत आणि आपण जर असे हल्ले केले तर त्याला उधळून लावण्याचं काम हे भारत सरकार असेल, भारतीय सेना असेल, ते नक्कीच करील. मी जय जवान आजी माजी सैनिक संघटनेच्या वतीने, त्याचप्रमाणे सर्व सामाजिक संघटना कर्जत यांच्या वतीने या दहशतवादी हल्ल्याचा जाहीर असा धिक्कार करतो.
दिवसापूर्वी काश्मीरमध्ये जो बॅड हल्ला झाला आणि काही निष्पाप लोकांवरती गोळ्या चालवण्यात आल्या, त्यांच्या कुटुंबियांसमोर, त्यांच्या बायकां पोरांसमोर त्यांना गोळ्या घालण्यात आल्या आणि ठार करण्यात आलं. अतिशय भ्याड आणि निंदनीय असं कृत्य काही दहशतवाद्यांकडून करण्यात आलेलं आहे. त्या कृत्याचा मी आमच्या डॉक्टर असोसिएशन आणि रोटरी क्लबच्या वतीनं निषेध करतो आणि जे कुटुंबीय आहेत, दुःखी आहेत, त्यांचे जिवलग गेलेले आहेत, त्या सर्वांच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत आणि आमच्या सर्वांच्या वतीने मी त्यांना श्रद्धांजली वाहतो. तसेच ज्यांनी पूर्वी कृत्य केलेलं आहे त्यांच्यावरती जबरदस्त अशी कारवाई करण्यासाठी भारत सरकार आणि आपलं संरक्षण दल निश्चितच पावले उचलील आणि त्यासाठी आपल्या सर्वांचा भारतीय म्हणून आपण त्यांना पाठिंबा जाहीर करतो आणि माझे शब्द.
काश्मीरमध्ये जो भ्याड हल्ला झाला, आपल्या देशातील सत्तावीस पर्यटक त्या ठिकाणी अतिशय क्रूरपणे त्यांची हत्या या दहशतवाद्यांनी केली. आपण रोज टीव्हीवर बघतोय. अतिशय दुःखद अशी घटना आपल्या या देशावर झाली, याचा जाहीर निषेध करतो आणि जे मृत्युमुखी पडले त्यांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो आणि या ठिकाणी थांबतो.
मी निषेध जाहीर करतो. या घटनेचा त्या ठिकाणी त्या ठिकाणी जाऊन ज्या आतंकवाद्यांनी आपल्या हिंदू समाजाचा तिथं विचारून, तो हिंदू समाजाचा आहे का मुस्लिम समाजाचा आहे हे विचारून त्या गोळ्या घालण्यात आल्या, त्या प्रथमतः हे पाकिस्तानचा प्रथमतः जाहीर निषेध करतो व त्या दहशतवाद्यांचा जाहीर निषेध करतो व आपल्या सरकारने लवकरात लवकर त्या पाकिस्तानवर जितक्या फास्टने जेवढा हल्ला करण्यात येईल तेवढा हल्ला आपण पाकिस्तानवर केला पाहिजे, हे असं मी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
त्यासाठी सर्व कर्जतचे नागरिक एकत्र येऊन सर्वांनी निषेध केला, त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. तसेच संभाजी ब्रिगेड आणि सर्व सामाजिक संघटना यांच्या वतीने सर्व जे शहीद झाले आहेत त्यांना आदरांजली व्यक्त करतो आणि त्यांच्या कुटुंबाला यातून सावरण्याची बुद्धी परमेश्वर त्यांना देवो हीच आशा व्यक्त करतो. जय हिंद.
आज सकल मराठा समाजाच्या वतीने आव्हान करून सर्व समाजातील घटक, विशेषतः मुसलमान मुस्लिम समाज व सर्वजण उपस्थित राहिले. या उपस्थितांचे आभार मानतो व जम्मू काश्मीर येथे हल्ल्याचा जाहीर निषेध करतो सकल मराठा समाजाच्या वतीने व सगळे मिळून श्रद्धांजली अर्पण.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच एस सी शेलार ज्वेलर्स. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श.